बिल्वाष्टकम्. प्रथम आपण बिल्वाष्टकम् या स्तोत्राचं स्वरूप पाहूया. बिल्व म्हणजे बेल. आपले सर्वांना माहितीच आहे की बेल हा शिव या देवतेला अतिशय प्रिय आहे. बिल्वाष्टकम् हा भगवान शिव यांच्या पूजेच्या वेळी बिल्वपत्र म्हणजेच बेलपत्र किंवा त्रिदलपत्र अर्पण करताना उच्चारला जाणारा आठ श्लोकांचा स्तोत्राचा एक प्रकार आहे. आणि आपल्या सर्वांना माहीत आहे की हे जे स्तोत्र आहे हे आद्य श्री शंकराचार्य यांनी रचलेलं आहे. बिल्वपत्राचं प्रतिकात्मक स्वरूप आता आपण पाहूया. त्रिदल किंवा तीन पानं हे ब्रह्मा, विष्णू आणि शंकर या देवतेंचं प्रतीक आहे. हे तीन गुणांचं किंवा तीन तत्वांचं पण प्रतीक आहे. जी तीन तत्व आहेत सत्व, रज आणि तम. सत्व हा जो गुण आहे हा ब्रह्मदेवाकडे दिलेला आहे, रजोगुण हा विष्णू देवतेकडे दिलेला आहे आणि तमोगुण हा शिवाकडे दिलेला आहे. बिल्वपत्राचा खालचा भाग म्हणजे ब्रह्मा, मधला भाग म्हणजे विष्णू आणि वरचा भाग म्हणजे शिव याचे संकेत दर्शवतो. यानंतर आपण या स्तोत्राचा प्रभाव आणि फायदे काय ते पाहूया. संपूर्ण बिल्वपत्र शिवलिंगावरती समर्पित करून जर पूजा केली तर सर्व प्रकारची पापं नष्ट होतात आणि भक्ताला शिवलोकाची प्राप्ती होते असं मानलं जातं. अन्य धार्मिक कर्मकांड, यज्ञ, दान, अश्वमेध यज्ञांच्या तुलनेत सुद्धा बिल्वपत्र अर्पण हा श्रेष्ठ पुण्यकर्म म्हणून गणला जातो. बिल्वपत्राला स्पर्श करणं आणि त्याचं दर्शन घेणं हे देखील पापरहित करणारं असं मानलं जातं. शिवाच्या मंदिरामध्ये, शिवालयामध्ये, त्याच्या सानिध्यामध्ये हे स्तोत्र पठण केले असता मोक्ष किंवा मुक्तीचा मार्ग सुकर होतो. आता आपण बिल्वाष्टकम् स्तोत्र पाहूया. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्र च त्रियायुधं त्रिजन्म पाप संहारं एकबिल्वं शिवार्पणं त्रिशाखै बिल्वपत्रैश्च यच्छिद्रै कोमलै शुभै शिवपूजां करिष्यामि. एकबिल्वं शिवार्पणम्. अखंड बिल्वपत्रेण पूजिते नंदिकेश्वरे शुध्यन्ति सर्व पापेभ्यो एकबिल्वं शिवार्पणम्. शालिग्रामशिलामेकां विप्राणां जातु चार्पयेत् सोमयज्ञ महापुण्यम् एकबिल्वं शिवार्पणम्. दन्तिकोटिसहस्राणि वाजपेय शतानि च कोटिकन्या महादानम् एकबिल्वं शिवार्पणम्. लक्ष्म्यास्तनुतुत्पन्नं महादेवस्य च प्रियं बिल्ववृक्षं प्रयच्छामि एकबिल्वं शिवार्पणम्. दर्शनं बिल्ववृक्षस्य स्पर्शनं पापनाशनम् अघोर पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्. काशीक्षेत्रनिवासं च कालभैरवदर्शनं प्रयागमाधवं दृष्ट्वा एकबिल्वं शिवार्पणम्. मूलतो ब्रह्मरूपाय मध्यतो विष्णुरूपिणे अग्रतः शिवरूपाय एकबिल्वं शिवार्पणम्. बिल्वाष्टकम् इदं पुण्यं यः पठेत् शिवसन्निधौ सर्वपापविनिर्मुक्तः शिवलोकमवाप्नुयात्. इति श्री बिल्वाष्टकं संपूर्णम्.